जिम्मेदारी यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि येणारा महापौर, पहिला महापौर भारतीय जनता पार्टीचा होईल. हे बघा, आता एक अकाउंटेबिलिटी माझ्यावर फिक्स झाली, म्हणजे मला एक जिम्मेदारी माझ्या अंगावर आलेली आहे. त्या जिम्मेदारी अनुसार मला ऑल ऑप्शन्स आहे. मैत्रीपूर्ण कोणी लढायचं म्हणतात तेही तयार आहे, कोणी युती करून लढायचं असेल तेही तयार आहे, पण सन्मानजनक समोरचा माणूस जर युतीचा प्रस्ताव ठेवला तर मग त्याच्यावर विचार करू आम्ही. आम्ही दिले नाही, त्यांच्याकडून जर आला तर, म्हणजे जर तिथून जर आला की बाय आम्हाला युती करायची, मग ठीक आहे ना. असं वाटत असेल की भारतीय जनता पार्टीचा काही नुकसान न होते, न जात न होणार नाही आणि चांगले सीट येत येत असेल तर मग युती करायला हरकत नाही कोणाशी. कारण मला आतापर्यंत जिम्मेदारी भेटलीच नाही ना, ते पण थोडी म्हणजे कसं असं जोपर्यंत मला जिम्मेदारी भेटत नाही तोपर्यंत ते पण कसं बोलणार. आता जिम्मेदारी आली, ते बोलले तर बोलू आपण त्याला. प्रभाग आहे त्यात मेरिट मर मेरिटवर जे निवडून येईल त्यालाच तिकीट भेटेल, तो आजी असेल, माजी असेल की करंट असेल. आम्ही सर्वे करणार आहे. सर्वेची एक टीम आम्ही आता एक आठ दिवसात तयार करणार आहे. प्रभाग जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची यादी माझ्याकडे आहे आणि जे निवडून येऊ शकतात अशा लोकांची यादी देऊन आम्ही पब्लिकमध्ये सर्वे करणार आणि सर्वेमध्ये जे रिपोर्ट होईल त्यानुसार आम्ही तिकीट देणार.